काय काय रूप घेतलीस, खरोखर धन्य झालो, धन्य.
देवा, देवा, तुम्ही एकरूप झाला आणि केवळ अंधकाचा शेवट करण्यासाठी तुम्ही तत्पर झाला.
होय, एका असुराचा मी घात केलाय.
होय ना? मग देवा मला सांग या हा
सूर्य असेपर्यंत जगाच्या आसमंतात ते नाव राहील.
कोणत्या प्रकारे?
पद्मा आणि मी एकरूप झालो.
हम्म.
त्या या स्वरूपाला विश्वातील सारे लोक व्यंकटेश पद्मावती, व्यंकटेश पद्मावती, व्यंकटेश पद्मावती म्हणून ओळखतील.
देवा, व्यंकटेश पद्मावती ही महती विश्वाच्या ठिकाणी ठेवली, रूपाला महत्व दिलं.
काय हा
पण देवा आवाज
आशीर्वाद. अंतर्यामी वावरणारा मी गेला.
होय देवा,
हे कलिदेव, तुझ्या अंतर्यामी एका दगडानं मला दोन पक्षी मारायचे होते. एक तुझ्या अंतर्यामी असणारा मी घालविण्यासाठी आणि हे सगळं सूत्र घडविण्यासाठी नटविलेलं हे माझं नाट्य होतं. जा, तू तुझ्या कर्तव्यात कर्तव्यव्रत.
देवा तुझी आज्ञा.
एक माझा प्रश्न आहे आणि देवा तो कोणता असेल? राजा चोल तोच शीर्षा आणि तोच ऋषभ. मग देवा तू ऋषभ अवस्थेत असताना त्याचा शेवट केला, मग त्याचं महत्व नाही करणार?
नारद का नाही राहणार?
हम्म.
तो सुद्धा माझा परमभक्तच होता आणि त्याने सुद्धा दीर्घ सायास केले, पण अशा आसुरी वृत्तीने वापरल्यामुळे त्याचा मला घात करावा लागला.
हा. हम्म.
आणि त्याचंही नाव यावचंद्र दिवाकरो म्हणजे चंद्र सूर्य असेपर्यंत जगाच्या आसमांतात राहील.
देवा कोणत्या प्रकारे?
नारद, राशीची मालिका अजून अधुरी आहे आणि ती या नावानं मला पूर्ण करायची आहे.
हम्म. हा. हम्म.
या अधुऱ्या मालिकेत या वृषभाचा मी घात केलाय. त्या वृषभाच्या नावानं वृषभ राशीचा जन्म होईल.
हा.
या राशीत जन्माला आलेलं मूल त्या व्यंकटेश पद्मा तर त्याचा आत्मा उतरून केवळ वैकुंठी येईल.
हा.
त्याला धन, द्रव्य, ऐश्वर्य, सुख, संपत्ती विपुल मिळेल. सदैव सुखी आणि आनंदी तो राहील असा माझा आशीर्वाद आहे.
देवा, मग तुझ्या कृपेचा आशीर्वाद मलाच नव्हे तर सगळ्या भक्तांच्या पाठी सदैव.
काय वरदायका.
वरदायका सुरेशा, वरदायका वरदायका सुरेशा, कावे धराविती तू हेरंब कठीणारुची मुनी राजायुचानंद लंका विनायका रे करतो तुझा दिनंद रचना ऋषी मुनी राजायुचानंद लंका विनायका रे करतो तुझा.